Rolling, action.
वहिनी, ओ वहिनी, आलीकडे या. तुम्ही इकडे या जरा. आयो, गरम आहे ना रे. हा?
काय हो?
आलीकडे या. अरे, हे पटलं नाही मला बा.
काय?
काय तुमचा नवरा?
काय झालं?
फुकरट किड्याचा राव हा.
हा, मग काय झालं?
असं मला वाटलं, पण नाही नाही, लय दिलदार माणूस हा. तुमच्या नशिबात तो नवरा आहे ना, देवासारखा आहे, देवासारखा.
हा. आहेच की मग.
50 मागितलं मी, 50. ते आईचा कुठं न तिच्या आईचं 100 दिलं मला.
काय?
रुपये 100 मला दिलं त्यांनी.
तुम्हाला 100 दिलं वय?
मला वहिनी.
हा.
ह्याचं काहीच नाही.
मग?
सुंदरा वहिनी हा, आपऱ्या गालाची, फुटकुळ्या तोंडाची हा? एवढं असून पण तिने 100 मागितलं, तिला 200 दिलं ना.
काय?
तुमच्या नवऱ्यानी.
काय, 200 रुपये दिलं?
हा.
इथं मी सकाळी 50 रुपये दुधाला मागितलं.